आम्ही जिथं राहतोय आत्ता ती ही आमची रूम तुम्हाला दाखवतो. ही अशी आहे. बाहेर असा हा रस्ता आहे, समोर आपण मंदिराकडे जातो. ते जे आहे ना मंदिराचा तो रस्ता आहे तिथं. गणपती बाप्पा,
मोरया,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
मल्लिकार्जुन स्वामी की जय.
गोविंदा गोविंदा.
आणि अशा पद्धतीने श्रीशैलमचं सुंदर दर्शन घेऊन आता आज सगळे निघालोय ते हैदराबादला.
हैदराबाद.
7:05 झाले आहेत.
6 वाजता निघायचं ठरलं होतं.
ड्रायव्हरला माहीत नव्हतं रस्ता.
तुम्ही त्याला मागणं, तुम्ही सारथी ना त्यांचे,
नाही, सारथी नाही ते.
मग
आता बोललं त्याला राग येईल.
बरं का दशरथ, सारथीला अजिबात काय बोलू नका, सहन नाही व्हायचं.
काय रे?
7:30 वाजले, कुठेतरी चांगल्या ठिकाणी नाश्ता करू, गरम लागलं.
काय हेच आहे बघा, हे अभिरुची मग नाश्ता हे काय साईड.
कुठे? हा, थांबा इथं.
श्रीशैल्यमपासून साधारण 9 ते 10 किलोमीटर अंतरावरती सुंडीपेटा नावाचं एक गाव आहे आणि या गावातल्या मुख्य रस्त्यावरतीच आपल्याला हे अभिरुची हॉटेल दिसतं. सगळे पैसे दिलेत. कसा होता नाश्ता अतुल दादा?
एकदम कडक, मस्त,
इडली वडा ओके,
एकदम. 2 प्लेट खाल्ली.
very good. Total नाश्त्याचे किती झाले सगळे मिळून?
480.
6 जणांचे with double coffee.
हा, मस्त झाला की नाश्ता.
हो, आणि डबल एक plate idli extra.
Okay, good food. Sundipeta गाव सोडल्यानंतर थोड्याच वेळात आपल्याला एक घाट लागतो आणि त्या घाटातनं आपल्याला सुंदर श्रीशैलम धरण दिसतं. आणि आता इथून आपल्याला नलमंगला अभयारण्य जे वनक्षेत्र आहे ते ओलांडून पलीकडे यायचं आहे. हेही साधारण एक 35-40 किलोमीटरचं अंतर आहे आणि नंतर मग आपण हैदराबादकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी मुख्य रस्त्यावरती येतो. मंडळी, आपण आता पोचतोय ते नलमंगला अभयारण्य सोडल्यानंतरच्या मुख्य चौकात, जिथून आपल्याला डाव्या हाताला वळायचंय ते हैदराबादकडे जाण्यासाठी. आणि हैदराबादमध्ये देखील आपल्याला रामोजी फिल्म सिटीमध्ये जायचंय. सांगायची गरज. पाटील स्लीपिंग.
मग
पाटील खरं आहे का?
नक्की ह्याच रोडला आहे का ते? नाही तर तो जायचं ते.
हा, नाही नाही, बरोबर आहे, वाढलं. चला.
आता किती किलोमीटर दाखवते रामोजी फिल्म?
27 27.
हा हा, मग लय भरपूर लांब आहे.
मंडळी, श्रीशैल्यम ते रामोजी फिल्मसिटी साधारण 4-4.5 तासाचा प्रवास आहे आणि 227 किलोमीटरचे अंतर आहे. श्रीशैल्यमवरनं रामोजी फिल्म सिटीमध्ये येईपर्यंत आम्हाला दुपारचा 1:30 वाजला होता. रामोजी फिल्म सिटीची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळ 5:30 पर्यंत आहे आणि हे पाहता आम्हाला आज रामोजी फिल्मसिटी फिरण्यासाठी अर्धाच दिवस मिळणार आहे. हे काय इथेच आहे.
कसे पटकन लावायचे?
10,000 तिकीट.
काय आहे? रामोजी फिल्म सिटीमध्ये दाखल झाल्यावरती गाडी पार्किंगला पार्क केली आणि मग आम्ही इथं आलो, तिकीटं काढली. आपण जेव्हा तिकीटं काढतो त्या तिकिटांसोबत आपल्याला असे स्टिकर दिले जातात. हे आपल्या कपड्यांवरती लावून मग आपण प्रवेश करतो ते इथल्या बस स्थानकामध्ये. मित्रांनो, संपूर्ण रामोजी फिल्म स्टुडिओ पाहण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बसेसमधून प्रवास करायचा आहे आणि या बसेसची पण माहिती पुढील प्रवासात मी आपल्याला देईनच. बघू
केलं म्हटलं नंतर मला असं वाटलं पाहिजे.
किती? 1700
1711 प्लस GST.
Per head.
2000 पर हेड जवळ पक्का.
नाही, बेसिक 1450 आहे
हा,
हा,
आणि GST बाकीचे 1711 रुपये होते.
15.
दुपारी 1:45 वाजता खऱ्या अर्थानं आमची रामोजी फिल्म सिटीची यात्रा सुरू झाली. या चित्रपट नगरीमधलं विश्व आणि आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात असलेलं आपण जे विश्व पाहतो यापासून अत्यंत वेगळं आहे. नीटनेटके सुंदर रस्ते, भव्य आखीव रेखीव सुंदर स्वच्छ अशा या इमारती, रस्त्यांच्या मधोमध असलेले हे कारंजे पाहता आपण कुठल्या तरी स्वप्ननगरीत वावरतोय असं वाटतं. आता आम्हाला बसनं सोडलंय ते इथल्या पहिल्या स्टुडिओमध्ये जाण्यासाठी. या बसनं इथपर्यंत सोडलंय, आता इथून आम्हाला आतमध्ये जायचंय. रामोजी मूवी मॅजिक ते समोर दिसतंय का, तिथं आतमध्ये जायचंय. हे आहे खूप मोठं, प्रचंड मोठं आहे, पण उन्हाळा ही वेळ नाही आहे इथे येण्याची, कारण अक्षरशः चटके बसतात. आम्ही चुकीच्या वेळेत आलोय खरं तर. मूव्ही मॅजिक विभागात आपण प्रवेश करताच उजव्या हाताला आपल्याला एक भव्य सुंदर निळी इमारत दिसते, जे पूर्वीच्या चित्रपटगृहांची आपल्याला आठवण करून देते. या निळ्या इमारतीला ॲक्शन थिएटर असं नाव देण्यात आलंय आणि या ॲक्शन थिएटरमध्ये एक फिल्म मेकिंग शोचं आयोजन केलं जातं. साधारण एक अर्धा तासाचा हा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये प्रेक्षकांना एक संपूर्ण चित्रपट कशा पद्धतीनं तयार केला जातो याची अत्यंत रंजक गमतीशीर पद्धतीनं माहिती दिली जाते. चला तर मग या शोमध्ये.
Process. For that, I need three actors from your side.
एक्ट्रेस हीरोइंस होता है. चलो 1 2 3 बनते तालियां. Please put your hands together. बहुत जल्दी हो गया हीरोइन का सिलेक्शन. वेरी सिंपल. अभी अब 3 मेंबर्स सीधा वो स्टार है ना मैडम, स्टार रूम के अंदर जाना है. जाइए, सही बोल रहा हूँ. मस्त बिलीव नहीं कर रहे हम सच में हीरोइन बन गए. मुझे तो कॉन्फिडेंस है ये फिल्म पक्का हिट होने वाला है. You on this leading vehicle, yellow vehicle, आप इसमें बैठना है. You on this, you on the first vehicle. पहली फिल्म है ना, थोड़ा टेंशन रहता है ना, चेहरे में थोड़ा डर चाहिए मैडम, दाढ़ी बड़ी चाहिए. सत्यानाश कर दे रहे फिल्म को. अब मुझको तो लग रहा है आप आराम से ब्यूटी पार्लर को जा रहे जैसा, बिल्कुल टेंशन नहीं है. ऊपर से हंस रहे madam, this is not a toothpaste ad है. इधर इधर देखिए मैडम, रेस करो लेफ्ट राइट मूवमेंट. मैं क्या बोल रहा हूँ, गाड़ी मस्त चला रहे आप, थोड़ा डरो बस, पिक्चर पक्का हिट हो जाएगा.
या विभागातनं आपल्याला पुढच्या विभागात पाठवलं जातं, जिथं चित्रपटामध्ये विविध प्रकारच्या आवाजांचा वापर कशा पद्धतीनं केला जातो त्याची माहिती देण्यात येते.
Through those instruments, जितने भी इंस्ट्रूमेंट्स को आप स्टेज के ऊपर देख रहे हैं, those instruments comes under sound effects. है thunder, lightning, बिजली, last but not the least, और घोड़ा भागने का, वो भी नारियल का टुकड़ों से. हम लोग यही स्टेज के ऊपर एक छोटा सा डेमो किया है, वो डेमो अभी पर्दे पर आने वाला है. After watching this, I am sure you'll get perfect picture about the sound effects. If you walk slowly to the premiere.
चला तर मंडळी, आता हा संपूर्ण चित्रपट कसा झाला हे आपण बघूया. सुरुवातीला आपण 3 कलाकार घेतले, त्यांना आपण ॲक्टिंग कशी करायची हे शिकवलं. त्याच्यानंतर विविध उपकरणं वापरून आवाज तयार केले आणि हे सगळं आता तयार करून एका चित्रपटात याचा वापर करतोय. तो चित्रपट कसा दिसणार आहे हे आज आपण बघूया. मित्रांनो, भन्नाट असा फिल्म मेकिंग शो बघितला, इथून बाहेर आलो आणि आता सर्वांनाच तशी भूक लागली होती. कारण काय, सकाळी श्रीशैल्यममधनं निघताना जो काय ब्रेकफास्ट केला होता त्याच्यानंतर आम्ही वाटेत काही खाल्लेलं नव्हतं आणि थेट हैदराबादमध्ये आमच्या हॉटेलमध्ये चेक इन केलं, बॅगा ठेवल्या आणि आम्ही इथं आलो होतो. त्यामुळं रामोजी फिल्म सिटीमधल्या या रेस्टॉरंटमध्ये सर्वप्रथम आलो ते इथं जेवण करण्यासाठी. रामोजी फिल्म सिटीमध्ये असलेले हे जे रेस्टॉरंट्स आहेत हे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे नाहीत असं माझं प्रामाणिक वैयक्तिक मत आहे.
रेस्टॉरंटमधनं बाहेर पडलो आणि आम्हाला आता जायचं आहे समोरच या असलेल्या पिवळ्या इमारतीमध्ये. या इमारतीचं नाव आहे फिल्मी दुनिया आणि या फिल्मी दुनियामध्ये आपल्याला घेऊन जाण्यासाठी इथे एक छोटीशी ट्रेन आहे, एक रेल्वे आहे. ही रेल्वे अनोख्या फिल्मी दुनियाची अनोखी सफर आपल्याला घडवणार आहे. चला तर मग आमच्यासोबत या फिल्मी दुनियाच्या प्रवासात. या रेल्वे सफरीत आपण पॅरिसचा जगप्रसिद्ध आयफल टॉवर पाहू शकतो. व्हेनिसच्या सुंदर नगरीतून आपण प्रवास करू शकतो. त्याचसोबत आपण थेट अंटार्क्टिकालाही जाऊ शकतो. अंटार्क्टिकामधनं थेट आपण समुद्र तटावरच्या करेबियन आयलँड्समध्ये देखील पोचतो. करेबियन आयलँड्समधनं आपण थेट दाखल होतो ते अरेबियन नाईट्समध्ये. अरेबियन नाईट्स झाल्यानंतर आपण थेट पोचतो ते इजिप्तच्या पिरॅमिड्स पाहण्यासाठी. अशी सुंदर रेल्वे सफारी संपवून आपण बाहेर पडतो. गर्दी गर्दी आणि गर्दी. 1700 रुपये तिकीट. फिल्मी दुनियेची ही सुंदर सफर झाल्यानंतर आता आम्ही पुढच्या विभागात जातोय, जिथं ॲनिमेशन संदर्भात आपल्याला गमती जमती पाहायला मिळणार आहेत. मंडळी, हल्लीच्या चित्रपटांमध्ये खास करून जाहिरातींमध्ये आणि लहान मुलांसाठीच्या चित्रपटांमध्ये ॲनिमेशन्सचा कसा प्रभावीपणे वापर केला जातो ते इथं आपल्याला पाहायला मिळतं. अतुल दादा, थंडीत जास्त बरं असेल ना इथं येणं?
खूप भारी.
म्हणजे उन्हापेक्षा.
नोव्हेंबर, डिसेंबर, दिवाळीत आणि पैसे तुमचं बजेट असेल तर इथंच राहायचं तारा सितारामध्ये.
अच्छा.
ती म्हटली लास्ट बस आहे, मग बस नाही बाहुबलीची ते. अच्छा. टाइमपास करावा लागला.
मित्रांनो, आता आपण जातोय रामोजी फिल्म सिटीमधल्या एका मोठ्या प्रमुख आकर्षण पाहण्यासाठी आणि ते आहे इथं असलेलं बाहुबली चित्रपटाचा सेट. बाहुबली हा जगप्रसिद्ध चित्रपट, याचं बऱ्याच प्रमाणात शूटिंग इथल्या रामोजी फिल्म सिटीमध्ये झालं होतं. ते पाहण्यासाठी आज आपण जायचंय. रामोजी फिल्म सिटीच्या या विभागात जाण्यासाठी आपण अशा बसमधनं प्रवास करणार आहोत आणि या बसमध्ये आज आपल्यासोबत एक गाईड आहे. हे गाईड आपल्याला या प्रवासादरम्यान स्टुडिओमध्ये रामोजी फिल्म सिटीमधल्या प्रत्येक ठिकाणी कोणकोणत्या चित्रपटाचं कधी शूटिंग झालं ते आपल्याला सांगणार आहेत.
Good afternoon, everybody. Welcome to world's largest film Studio. Hindi film Jodh Akbar वहां पर शूट हुआ, right hand side. And see on your right hand side Angels Fountain. In Ramoji Film City, one of the highest fountain. This road used for films Triple R film RR. यहाँ पर शूट हुआ कार पंचर का सीन, RR film road के ऊपर. एंड आपका सामने देखिए जेट फाउंटेन, वहां पर ऋतिक रोशन स्टैचू लगा के क्रिस 3 फिल्म में देख सकता हूँ. फाइटिंग एंड सॉन्ग वहां पर शूट हुआ, Krrish 3 cinema. On your right hand side Hindi film Sooryavansham film Amitabh Bachchan का हवेली on your right hand side. And Dirty Picture university entrance. Triple R film, that is governor office, RR cinema, governor office, that is multi-purpose building. Insaan, Simba film, Golmaal, Chhaava यहाँ पर शूट हुआ.
मंडळी, आपल्याला बाहेरून दिसणाऱ्या या सर्व भव्य इमारती या आतून पोकळ आहेत. या सर्व खोट्या इमारती आहेत. प्लायवूड, पत्र्याचा वापर करून या इमारती बनवल्यात असा आम्हाला आमचा गाईड सांगत होता.
पूरा settings plywood, cardboard and RC seats. Shooting time में पूरा पेंट लगा के फिल्म्स में दिखाएगा नॉर्थ इंडियन जैसा. That is Ramoji Group of Administration building on your right hand side. ETV News and ETV Bharat. Ravan film, Chhatrapati Shivaji International Airport and Chennai Express. हमारा हॉस्पिटल का स्पेशलिटी है, अंदर जाए तो फ्री ट्रीटमेंट है, लाइफ गारंटी नहीं रहेगा. Lakshmi hospital, church and airport. And see on your right hand side parking area. अभी हम लोग जा रहे हैं जेल सेटिंग्स देखने के लिए.
काशी.
That is Central Jail.
Hindi film Sooryavanshi Sanju Tere Naam.
मंडळी, आत्तापर्यंत जे सेट आपण पाहिले ते सर्व आकाशाखाली मोकळ्या जागेत असले उभे केलेले सेट होते. आता आपण आलोय ते एका बंदिस्त जागेमध्ये उभारण्यात आलेला सेट पाहण्यासाठी आणि हा सेट आहे जगप्रसिद्ध TV मालिका महाभारत याचा. महाभारत मालिकेमध्ये राजदरबार आणि अशा ज्या काही प्रसंगाचं चित्रीकरण झाले ते याच ठिकाणी करण्यात आले.
महाभारताचा सेट होता हा.
महाभारत मालिकेचा सेट पाहून आपण बाहेर येतो आणि समोर आपल्याला भव्य रेल्वे स्थानक दिसतं. हे देखील एक कृत्रिम रेल्वे स्थानक आहे. बऱ्याच चित्रपटांमध्ये रेल्वे स्थानकावरचे जे चित्रीकरण, जे दृश्य आपण पाहतो ती इथं चित्रित केली जातात. अशा या सुंदर रेल्वे स्थानकातून आता आपण बाहेर पडतोय आणि इथून पुढच्या प्रवासासाठी एका नवीन बसमध्ये बसतोय. इथं हॉप इन हॉप ऑफ प्रकारची बस आहे, म्हणजे एक बस आपल्याला घेऊन येते, एका ठराविक ठिकाणी सोडते आणि निघून जाते. तो विभाग बघून झाल्यानंतर आपण मागून येणाऱ्या दुसऱ्या बसमध्ये बसायचे आणि पुढं जायचे. असं करत आता आपण पोहोचलोय ते जगप्रसिद्ध बाहुबली चित्रपटाचा जो सेट होता त्या ठिकाणी. मित्रांनो, आपण आपल्याकडं गणेशोत्सवामध्ये गणपतीच्या समोर काही भव्य दिव्य असे सेट उभारलेले पाहतो, पण एक चित्रपटाचा सेट हा काही एकरांमध्ये पसरलेला असतो. आपण एक चित्रपट पाहतो, 2.5-3 तासानंतर आनंदानं घरी जातो, पण एक चित्रपट तयार होण्यापूर्वी याच्यामागं हजारो हातांची मेहनत असती. ती मेहनत आपल्याला इथं अशा या चित्रनगरीमध्ये आल्यावरती पाहायला मिळते. हजारो हातांनी मिळून उभारलेले हे भव्य दिव्य सेट जेव्हा आपण पाहतो तेव्हा याची भव्यता इथं आपल्याला आल्यावरती जाणवते. हे जे भव्य सेट उभारण्यात आलेले आहेत हे बाहुबली चित्रपटातील आहेत. चित्रपटातील बऱ्याच दृश्यांमध्ये आपण बऱ्याच वेळा राजाची नगरी म्हणा किंवा राजदरबार म्हणा हे जे पाहतो ते अशा या सेटच्या माध्यमातून उभारण्यात येतं. बाहुबली चित्रपट प्रदर्शित होऊन साधारण 18-20 वर्ष झाली आहेत, तरी देखील हे भव्य सेट लोकांच्या माहितीसाठी इथं जपून ठेवण्यात आलेले आहेत. आजही लोक इथं येतात आणि त्या चित्रपटाची भव्यता पाहून त्याच्या आठवणीत त्याच्या स्मृतींना उजाळा देतात.
बाहुबली चित्रपटाचा हा भव्य सेट पाहून आता आम्ही निघतोय ते पुढच्या स्थानावर जाण्यासाठी आणि त्यासाठी पुन्हा एकदा अशा एका बसमधनं आपण प्रवास करणार आहोत. आता आपण आलोय रामोजी फिल्म सिटीमधल्या इको पार्कमध्ये आणि इथला टूर हा आजचा आपला शेवटचा टूर असणार आहे, पण हा सर्वात सुंदरही असणार आहे. इथं सर्वप्रथम आपल्याला हे बटरफ्लाय पार्क पाहायला मिळतं आणि ह्या बटरफ्लाय पार्कमध्ये विविध प्रकारच्या विविध रंगांचे प्रजातीचे खूप सुंदर असे फुलपाखरं आपण पाहू शकतो. ही फुलपाखरं पाहून आपण पुढच्या विभागात येतो, जिथं आपल्याला जगातल्या विविध प्रकारच्या पक्ष्यांचं दर्शन घडतं. प्रत्येकाचे रंग शेड्स वेगळे आहेत. संध्याकाळचे 6 वाजले आणि आता आमच्या मित्रांची बॅटरी डाऊन व्हायला लागली होती. सगळेच तसे थकले होते आणि आता आम्हालाही वेध लागले होते ते इथून बाहेर पडून हॉटेलवर जाऊन आराम करण्याचा.
चला पटपट जागा पकडा.
ते त्याच्या कामाचं आहे सगळं अतुल दादाच्या.
चला पटकन बाहेर आहे.
आमच्या बसस्टॉपच्या मागच्या बाजूला हे असे खेळ लावण्यात आले होते आणि मग अशा खेळामध्ये बसण्याचा मोह आम्हाला काय आवरत नव्हता. आणि शेवटी अजून एक 15 मिनटं थांबू आणि याचा आनंद घेऊ या विचारानं याच्यात बसलो, याचा मनमुराद आनंद लुटला आणि मग इथून आम्ही बाहेर पडलो.
आणि शेवटी संध्याकाळी 7 वाजता आम्ही इथून बाहेर पडलो. मित्रांनो, असा होता आमचा आजचा दिवस, श्रीशैल्यमतेहैदराबाद आणि हैदराबादमधल्या या सुंदर रामोजी फिल्म सिटीमध्ये घालवलेले मागील 5 ते 6 तास हे आमच्या आयुष्यातले खूप सुंदर आणि अविस्मरणीय असे होते. या प्रवासाची माहिती देण्याचा एक छोटा पण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर आमचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया पुढच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.